3 नोव्हेंबर 1979ची थंड मध्यरात्र. मुंबईच्या सुप्रसिद्ध वरळी सी फेस जवळ एक काळी मर्सिडीज थांबली होती. त्या कारमध्ये दोन तरुणी होत्या. एकीच्या चेहऱ्याला खूप माराचे व्रण होते. एक डोळा खूप सुजून बंद झालेला होता. अंगावर रक्ताचे डाग होते. गाडीत मोठ्याने सुरू असलेल्या गाण्याबरोबर समुद्राकडे बघत ती गाणं गात होती. वातावरणात शांतता होती. दोघी एकमेकींसोबत देखील बोलत नव्हत्या. आणि त्याच वेळी अचानक तिने गायला सुरुवात केली, I will survive. आणि तिचं नाव होतं zeenat aman आणि तिच्यासोबत होती सुप्रसिद्ध पत्रकार शोभा डे. त्या दिवशी झीनत अमानला नेमकं झालेलं तरी काय? भारताची पहिली सेक्स बॉम्ब म्हणून ओळखली जाणारी zeenat aman ही सुरुवातीपासूनच बिनधास्त होती. भोपाळच्या राजघराण्यातले अमानुल्ला खान आणि मराठी वर्धिनी करवास्ते ह्या दाम्पत्याच्या पोटची ही पोरगी अमेरिकेत शिक्षण घेऊन भारतात परत आली होती. आल्या आल्या मिस इंडिया स्पर्धेत तिने भाग घेऊन तिथे दुसरा नंबर पटकावला होता. पुढे भारतासाठी मिस एशिया पॅसिफिक स्पर्धा सुद्धा जिंकली होती. मॉडेलिंगमुळे ती अगदीच फेमस झालेली होती. अनेक प्रोड्युसर तिला सिनेमामध्ये घेण्यासाठी तडफडत होते. काही छोटे मोठे रोल सुद्धा तिने केले, पण तिला फिल्म इंडस्ट्रीमध्ये खरा ब्रेक देवानंदच्या बहिणीच्या रूपातच हरे रामा हरे कृष्णा यामधून मिळाला. हरे रामा हरे कृष्णा मधल्या दम मारो दम ह्या गाण्याने पब्लिकला तर वेडच लावलं. सभ्य सुसंस्कृत हिरोईनच्या काळात तिने धडाक्यात एंट्री घेतली होती. झीनत अमानच्या आधी फक्त खलनायिकाच बोल्ड असायच्या, पण मुख्य हिरोईन ही सुद्धा सेक्सी असू शकते हे झीनतमुळेच हिंदी इंडस्ट्रीला कळालं होतं. डॉन, धरमवीर, ग्रेट गॅम्बलर अशा अनेक सुपरहिट पिक्चरमध्ये ती दिसली. प्रत्येक फिल्म मॅगझिनच्या कव्हरवर फक्त आणि फक्त तिचेच फोटो झळकू लागले. आणि आला सत्यम शिवम सुंदरम. अख्ख्या भारताला ह्या सिनेमाने हलवून सोडले. भोर भये पनघट पे मोहे नटखट शाम सताए असं म्हणत पहिल्यांदाच zeenat aman गावकी गोरी झाली होती. पण राज कपूरने धबधब्यात आंघोळ करणारी झीनत पडद्यावर अशी चितारली की पाहणाऱ्यांचे होशच दंग झाले. zeenat aman लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. मॉडर्न बिनधास्त असलेल्या झीनतचं नाव तिच्या नायकांबरोबर जोडलं गेलं नसतं तर नवलच. अमिताभ पासून देवानंद, राज कपूर पर्यंत तिच्या अफेअर्सच्या खमंग चर्चा मीडियामध्ये कायमच चघळत येत होत्या. इतक्यात एक दिवस बातमी आली की झीनत आणि अभिनेता संजय खान यांनी गुपचूपरित्या लग्न केलंय.
संजय खानचं खरं तर हे दुसरं लग्न होतं. त्याला 3 मुलं देखील होती. तरी झीनत त्याच्या प्रेमामध्ये आखंड बुडालेली होती. त्या दोघांचा अब्दुल्ला चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं आणि त्याबरोबरच फिरोज खानचा कुर्बानी बनत होता. झीनत ह्या पिक्चरमध्ये सुद्धा मुख्य भूमिकेत होती. अब्दुल्लाचं पॅकअप झालं होतं. झीनत अलीबाबा 40 चोर ह्या शूटिंगसाठी लोणावळ्यामध्ये होती. अचानक त्याला संजयचा फोन आला की अब्दुल्लाचे काही सीन शूट करायचे आहेत, लगेच ये. सगळं शूटिंग खरं तर संपलं होतं, तरी संजय का बोलावतोय याचं आश्चर्य वाटून ती त्याला मुंबईमध्ये भेटायला आली. तेव्हा तिला कळालं की संजय ताज हॉटेलमध्ये पार्टी करतोय. झीनत त्याला भेटायला ताजमध्ये गेली. रात्रीचे 9:30 वाजले होते. तिला पाहताच दारूच्या नशेमध्ये असलेल्या संजय खानने तिला शिवीगाळ करायला सुरुवात केली. तिच्या चारित्र्यावर शंका घेऊन संजयने झीनतशी वाद करायला लागला. अचानक त्याने तिला मारायलाही सुरुवात केली. हॉटेलमध्ये हजर असलेल्या अनेकांच्या पुढे हा तमाशा सुरूच होता. भारताच्या आघाडीच्या ह्या अभिनेत्रीला पशुप्रमाणे मारहाण झाली. तिला उचलून फेकण्यात आलं. शीघ्रकोपी संजयला अडवण्याचं धाडस तिथं असलेल्या कुणीही केलं नाही. Bollywoodच्या इतिहासातला हा सर्वात मोठा किळसवाणा असा प्रसंग होता. तेवढ्यात तिथे त्यांची पहिली पत्नी झरीन खान आली. झरीन खानने त्याला थांबवायचं सोडून तिनेही झीनतला मारहाण केली. झीनतचे हातपाय काळे निळे झाले. कशी बशी तिथून सुटका करून तिने घेतली आणि ती तिच्या घरी परत आली. स्टारडस्ट या मासिकची संपादक असणाऱ्या शोभा डेला तिने रात्री फोन केला. झीनत तिला भेटायला आली. तिचा चेहरा ओळखू न येण्या इतपत सुजला होता. थोडी शॅम्पेन घेतल्यावर तिच्या जीवात जीव आला. दोघी वरळी सी फेसवर आल्या. एवढं सगळं घडूनही झीनतमधली कणखर स्त्री मोडली नव्हती. उधाणलेल्या वाऱ्यासोबत समुद्र काठावर गाणं म्हणत होती, I will survive. काही दिवसातच संजय खान आणि झीनतचा तलाक झाला. तिच्या एका डोळ्यावर या क्रूर प्रसंगाची खूण कायमच राहिली. अब्दुल्ला हिट झाला, कुर्बानी तर सुपरहिट झाला. आप जैसा कोई मेरी जिंदगी में आए तो बात बन जाए हे झीनतचं गाणं तर सुपरहिट झालं. झीनत खरोखरच सर्वायवर झाली होती. तुम्हाला तर ही हटके स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.